अक्कलकोट तालुक्यासाठी 106 कोटी मदतीचा अहवाल शासनाकडे सादर. अतिवृष्टीमुळे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. दिवाळी सणाला नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न झाला, मात्र दुबार पंचनामा, किचकट प्रक्रियेमुळे थोडासा उशिरा होत आहे. या सगळ्या अडचणीवर प्रशासन मात करीत 1 हेक्टरपर्यंतच्या शेतकऱ्यांना रक्कमही देण्यास सुरुवात झाली आहे. अक्कलकोटसाठी 106 कोटी रुपयाचा पंचनामा अहवाल शासनाकडे सादर केल्याची माहिती आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली.
भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीनं उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकूयाच.
अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळं सध्या 1,12,750 शेतकरी नुकसानीस पात्र ठरले असून पाणी शिरल्याने घराची पडझड झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 14,769 इतकी आहे. पडझड झालेली संख्या 2,473 इतकी असून मृत पावलेली जनावरे 29 इतकी आहेत.
आमच्या येथे कम्प्युटरद्वारे डोळ्याचे अचूक नंबर तपासणी करून वेगवेगळ्या आवडीच्या लुकमधील शास्त्रोक्त चष्मे तयार करून मिळेल. याशिवाय फॅन्सी गॉगल, डे night goggle अनुभवसंपन्न तज्ज्ञांकडून बनवण्यात आलेल्या शास्त्रोक्त चष्मातून सुंदर सृष्टी पहा. तसेच चष्मामुक्ती मार्गदर्शन सल्ला, तिरळेपणा, मोतीबिंदू, मधुमेह, रक्तदाब यामुळं दृष्टीदोषावर होणारे परिणाम यावर मार्गदर्शन व सल्ला. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील. ज्यांची नाही सदोष दृष्टी त्यांना दिसणार नाही ही सुंदर सृष्टी. म्हणूनच डोळ्यांच्या सर्व समस्यावर मात करण्यासाठी सौ श्री बिराजदार यांचे Shiv optical and optometry clinic. पत्ता राहुल खानावळ समोर, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 8600979649 आणि 7972305987.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचे.
तुमचे साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet.
सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पत्रे, लोखंडी bar, angle, bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रबरसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर.
याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, SBI बँकेसमोर, Tadwal, तालुका अक्कलकोट.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, SBI बँकेसमोर, तळवळ, तालुका अक्कलकोट.
प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव.
प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव.
मोबाईल नंबर 7218385 000.
मोबाईल नंबर
स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री SP Kasar यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.